Hey guys, welcome back to my vlog. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. आणि मी तुमचा लाडकं तन्वेश. तर आज आम्ही संपूर्ण परिवार आम्ही चाललो आहे कोल्हापूर टूरला. तिकडे आम्ही कोल्हापूरमध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, परत कान्हेरी मठ, इकडे आम्ही सगळं जाणार आहे. तर तुम्हाला सगळा प्रवास मी दाखवतो स्टार्ट टू एंडपर्यंत. तर इकडे आम्ही गॅस भरायला थांबलेलो. आता चला पुढे जातो आणि तुमच्याशी भेटतो. आता पुण्यामध्ये एंटर केलं आहे, म्हणजे पुण्याचा जो सेकंड टोल नाका असतो त्याच्यावरून लय पुढे आलो. आणि इकडे एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे, एवढी थंडी, गारटले सगळे. कोल्हापूरला काय होईल पुढे, तर अजून तिकडे तर अजून थंडी वाजणार आहे. तर बघा जाऊया पुढे, इकडेच एकदम थंडी वाजते.
घंटा और है कोल्हापुर.
अंकल कैसा लग रहा है आपको इधर? कैसा है एकदम क्लाइमेट इधर?
बढ़िया. मस्त.
आम्ही आता आलेलो आहे नेवा इकडे.
हे इकडनं फोटो काढ आमचा असं
मम्मी, आपण कुठे आलोय सांग?
कोल्हापूरला आलो आम्ही.
कोल्हापूरला कुठे आलोय?
बॅग ठेव इथे.
अ, महालक्ष्मीच्या मंदिरात.
महालक्ष्मीच्या मंदिरात आलोय आपण.
असा काढा एक असा फोटो काढा.
हे बघा पाठी तिकडे आहे.
नाही, आमचा काढ ना.
तर चला आपण जाऊया पुढे. आणि इकडे सगळे आता उतरले.
तुम्हाला टाइमपास काय
हे बघा, आता आम्ही आलो कोल्हापूरची महालक्ष्मीच्या मंदिराच्या इथे. सर्व जमलेलो आहे.
तुझ्याकडे मोबाईल भरोशा जातो.
हे बघा सगळे आमची गँग इथे उभी आहे.
अरे इकडनं काढ ना आमचा. हा,
ते बघा आम्ही आता आतमध्ये एंटर केले. तर चला आता मंदिरात जाऊया आपण, आतमध्ये जाऊया. हे बघा आम्ही आता गेट पर्यंत आलोय आणि मग थोड्या वेळाने आणि आतमध्ये जाऊ आणि मग डायरेक्ट बाहेर आल्यावर तुमच्याशी भेटू. इकडे बघा अलाउड नाही सगळं.
नहीं रे, किसका भी पार्टी में
इकडून दाखवतो मी तुम्हाला. तर आता आम्ही कोल्हापूरची महालक्ष्मीचे दर्शन करून आलोय आणि तिकडून आम्ही आलोय कान्हेरी मठ. हा तिकडे आलोय आम्ही. आणि तिकडे बघा ती मस्त व्ह्यू आहे पाठी, बघू शकता. इकडे बघा किती मस्त आहे. आणि हा पूर असं एकदम मोठा आहे हा असं इकडे. तर चला आता जिकडे पण आपण जाऊ तर मी तुम्हाला सांगतो, जिकडे पण आपण जाऊ तिकडे दाखवतो तुम्हाला जे काय असेल. तिकडे फिरायला आलो आम्ही, बघूया.
काल दुपारनंतर आम्ही कान्हेरी मठात पोचलो. मग आम्ही आराम केला. मग आता सकाळ झाली आणि आम्ही आता चाललो आहे नाश्ता करायला. नाश्ता करून झाल्यावर तिकडे आम्ही फोटो काढायला जाऊ, जिकडे फोटो असेल तर ते तुम्हाला फोटो पण दाखवतो मी पुढे जाऊन. तर आता इकडे बघू शकता आम्ही सगळे इकडे खायला बसलो. इकडे बघा कोल्हापूरचे स्पेशल मिसळपाव सगळे इकडे खायला बसलेत. मामीनी आणि माझ्या मम्मीनी इडली वडा ते सांबार असतं ते घेतलंय. पुढे पण तेच चालू आहे मिसळ पाव आणि पुढे पण इडली. म्हणजे मावशी, मामी आणि माझ्या मम्मीनी इडलीच घेतली तिघांनी. प्रथमनी डोसा घेतलाय, मामा पण त्यांच्यातून खातोय प्रथमच्या डोस्यातून. चला आता आपण पुढे बघूया. बघा इकडे सगळे असे स्टॅच्यू पण आहे. इकडे बघा अर्धा माणूस अर्धा हॉर्स. चला पुढे जाऊया. हे बघा इकडे मगर पण आहे, खेकडा खेकडा बोलते सॉरी क्रोकोडाईल. इकडे बघा जलपरी आहे. तर तुम्हाला सांगितलं ना मी इकडे सिद्धगिरी मठ आहे. तर तिकडे बघा इकडे आम्ही वरती आलेलो असं चालत, म्हणजे वरती पायऱ्या चढतात. नंतर इकडे असं मोठं मंदिर आहे. इकडे बघा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा
मोरया. बोलत बोलत.
तर चला आता पुढे जाऊया आपण. पुन्हा चाललो. ते बघा हे सगळे उभे आहेत आमची पलटण. ते बघा हे एवढं मोठं मंदिर असं. चला आता आतमध्ये जाऊया आपण. आतमध्ये एंटर करूया आपण आता. वा वा, हे बघा, इकडे बघा, हे नंदी बैल किती मोठं. मम्मी उभी राहा, फोटो काढतो तुझा. हे बघा, इकडे नंदी बैल आहे. आता चला आपण आतमध्ये जाऊया.
हे त्यांचं मंदिर मस्त आहे.
हे बघा, इकडे शंकराचं पिंड आहे आतमध्ये.
हो हो छान
हे बघा, सगळं दगडांनी बनवलं आतमध्ये. बघा,
छान. काय पडलीस?
आतमध्ये जाऊ शकतो.
नाही नाही.
तर चला आता आपण इकडून बाहेर जाऊया. तर आता बघा, आम्ही मंदिराच्या बाहेर आलोय. हे बघा, हे पूर्ण एवढं मोठं मंदिर आहे. हे बघा, बघू शकता इकडे तुम्ही. तर चला, हे बघा, इकडे आता हे असं सगळं बनवलंय. तर चला आपण पुढे जाऊया, बघूया अजून काय बघायला भेटतं का आपल्याला. तर बघूया आपण पुढे जाऊन. चला,
हे बघा, इथे हे असं बनवलंय.
आतमध्ये पण एक मंदिर आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया आता. तर आता बघा, आम्ही एंटर केलंय. तर चला आता आपण पुढे जाऊया. हे बघा, किती मस्त आणि अलिशान बनवलंय बघा. इकडे बघू शकता तुम्ही, सगळं व्हाईट मार्बलनी बनवलंय.
काय पडतं?
तर आता मंदिरातून बाहेर आलोय आणि अजून पुढे मंदिर आहे. चला तिकडे पण जाऊया आपण. इकडे मंदिरच मंदिर आहे बघा, इकडे पण एक मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. हे मंदिर पण महादेवाचंच मंदिर आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया, दर्शन घेऊया आपण. इकडे बघू शकता, सगळं दगडाला कोरून हे सगळं स्ट्रक्चर बनवलंय.
वीर बघ, वीर बघ, थोडी पडतो चष्मा पडून पड
तर चला आता आपण
दिसणार नाही, चष्मा पडेल. किती छान आहे बघा. कसं वाटलं तुला?
तर आता आपण मंदिरातून बाहेर आलो आणि चला इकडे आता बघूया आपण. इकडे बघा, सगळे आमचा ग्रुप उभा आहे.
हे बघा.
हे बघा,
पप्पा, कसं वाटलं मंदिर?
एकदम मस्त. हाताने दे, पण हाताने दे.
तुझा हातात दे, हातात दे, हातात दे. बस बस, ते बस, दुसऱ्याला दे.
जाऊ दे त्याला, जाऊन दे. जा.
तुझा
हो, जा दे त्याला, दे.
टाक ना जागृती.
हे चल तुझ्या जागृती.
दे विशाल, दे दे रे दे. लहान बाळ पण आहे त्याचं खायला.
एक बाळासाठी घेऊन गेला एक त्या.
हे बघा, हे भरपूर मोठा गेट आहे हा. कॅमेरा येत नाही, लय लांब उभा आहे तरी पण. अरे बघा, हे तन्वेश, त्याची मम्मी जागृती. हे समोर गार्डन आहे.
सुनू आपण पिल्लू तिथे गाड्या का आईजवळ? हे खेचलंय का?
तर आता आम्ही इकडून फोटो आणि व्हिडिओ वगैरे काढून आलेलो आहे आणि इकडून आता आम्ही डायरेक्ट जाणार आहे पुण्यामध्ये देवी आळंदीच्या मंदिराच्या इकडे. तर चला तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो मी. तर गाईज आम्ही आलो इकडे देवी आळंदीचं मंदिर आहे इकडे पुण्यामध्ये. तर आम्ही इकडे आलो आता. चला आपण पुढे जाऊया आणि दर्शन घेऊया आपण. मी पहिल्यांदा बघतोय, तुम्ही बघितलं असेल किंवा नाही माहीत नाही. तुम्हाला पण दर्शन दाखवतो जर अलाउड असेल तर. चला आपण जाऊया आता पुढे आणि तुम्हाला मी जे काय असेल ते सांगतो. सगळे साईडला बघा मार्केट म्हणजे असं सामान आहे, माळ वगैरे. चला आपण पुढे जाऊया आणि दर्शन करूया. तर बघा पुढे मंदिर आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये कसं आहे काय. बघा इकडून जायचं. हा बघा प्रवेशद्वार आहे. चला आता आपण थोड्या वेळच आतमध्ये जाऊया.
चला.
चला आता आपण आतमध्ये जाऊया.
मोबाईल बंद ठेवा.
तर आता आम्ही बाहेर आलोय कारण की आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हती. ते बघा बाहेरून म्हणजे मंदिराच्या बाहेर म्हणजे आतमध्येच आहे पण बाहेरच आहे असं. ते बघा हे सगळं आहे इकडे.